माझे नाव अजित उत्तम पाटील मुक्कामपुक्त गावां तालुक्यात असाव जिल्हा सांगली हा माझा प्लॉट तिसऱ्या वर्षाचा आहे कृष्णा त्यामध्ये मी यावर्षी टिकॉनचा डेमो पाहिला त्यानंतर ठरवलं की यावर्षी टिकवान वापरून आणि बॉब किंवा बॉस वापरून बघावे टिकवान वापरल्यानंतर वाप। मला झाडाम झाडाच्या साईजमध्ये फरक किंवा दरवर्षी ह्या प्लॉटमध्ये जे दावणे स्पॉट असते ते यावर्षी दिसल्याने संपूर्ण पानावर औषध पसरते व्यवस्थितपणे आणि बॉबचा दुसरा फायदा असा बॉसचा असा फायदा झाला की शेंडा चांगला चालू राहिला आणि घरांच्या पाकळीचा नंतर आजपर्यंत मी पाहिलं नव्हतं ते आज मला पाहायला मिळालं आणि मी आज बॉसचा दुसरा डोस या बागेमध्ये सोडलेला आहे यानंतर असे ठरवले आहे की येणार दुसऱ्या दोन सुद्धा स्टिकॉन आणि बॉस आणि बॉक्स हे वापरून रिझल्ट घ्यायचा आहे रिझल्ट एक नंबर आहे